राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपच्या फायरब्रँड नेत्या आणि पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय विकास मंत्री पंकजा मुंडे यांनी नुकताच amravati जिल्ह्याचा दौरा केला. त्यांच्या या दौऱ्यामागे नेमके काय उद्देश होते आणि त्यांनी नेमक्या कोणत्या महत्त्वाच्या घोषणा केल्यात हे जाणून घेण्यासाठी पाहूया सविस्तर वृत्त.
आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री पंकजाताई मुंडे आहे आणि आज त्यांचा amravati दौरा आहे. amravati जिल्ह्याच्या या दौऱ्याचं काय औचित्य आहे ताई, काय म्हणणार?
हा 100% संघटनात्मक दौरा आहे. आमच्या पार्टीच्या आदेशानुसार प्रत्येक नेत्यांना दोन दोन जिल्हे दिलेले आहेत आणि ते रोटेशनमध्ये आम्ही सगळेजण तिथे दौरा करतो. आणि पूर्वापार आमची एक म्हणजे एक परंपरा आहे की आम्ही सतत संघटन ऍक्टिव्ह ठेवण्यासाठी वेगवेगळे नेते येतात. माझ्या जिल्ह्यामध्ये दुसरे बाहेरचे नेते आले आहेत, तसं मला amravati दिलेलं आहे आणि म्हणून मी amravatiला आले.
ताई काय म्हणणार, एकूणच स्थानिक स्वराज्य संस्था केव्हा हे निवडणुका होणार आणि तुमची काय अशी तयारी आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सर्व भाजपा?
भारतीय जनता पार्टी तर पूर्ण तयारीत आहे. निवडणुका लागायचीच आम्ही प्रतीक्षा करत आहोत आणि मला वाटतं जवळपास आता निवडणुका लागण्याची पूर्ण शक्यता आपल्याला दिसत आहे. आम्ही संपूर्णतः तयार आहोत.
आपण ताई मानता की लोकप्रतिनिधी आणि जनता यांचा संपर्क मागील 7 वर्षापासून तुटलेला आहे, म्हणजे जनता कुठं जाणार, एखादा लोकप्रतिनिधी नगरसेवक नाही आणि आता ती वेळ आलेली आहे, म्हणजे ती संपर्क डबल बनवण्यासाठी अजून
भाजपाचं संस्कृती अशी आहे की आमच्या पुढे टॅग असेल आमदार, खासदार, नगरसेवकच आम्ही काम करतो असं नाही. तर हे सगळे नगरसेवक जरी आज नगरसेवक ऍक्टिव्ह नसले तरी ते त्यांच्या त्यांच्या वॉर्डात कामच करतात. त्या वॉर्डाचे जे काही प्रश्न असतील त्या लोकांपर्यंत नेतात. निश्चितच ऍक्टिव्हली नगरसेवकाला काम करण्यासाठी, त्यांच्या हक्काचं पालन करण्यासाठी ते पद आवश्यक आहे. पण आता निवडणुका झाल्या तर ते प्रत्यक्षात होईल.
एकूणच ज्या प्रकारे आता mahayutisarkar आपली स्थापन झाली आणि राज्यामध्ये आपण एक ज्या प्रकारे राष्ट्रवादी आहे असो शिवसेना असो सोबत काम करत, अशी सुद्धा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असतात.
आता याला पक्षश्रेष्ठी बसतील, ते निर्णय घेतील की भविष्यामधले काय पावलं उचलायचे आहेत. मी सांगितले की पक्ष म्हणून तर आम्ही तयारच आहोत. आता जे पक्ष श्रेष्ठी ठरवतील त्या आदेशाचं पालन करू.
गुरुकुंज मोझरीमध्ये मागील 7 दिवसापासून माजी आमदार बच्चू कडू यांचं उपोषण होतं, त्यांनी विविध मागण्या केल्या, 17 त्यांच्या मागण्या आहे. सरकारची काय भूमिका आहे, आपण स्वतः मंत्री आहे.
बाकीच्या मागण्यांविषयी त्या त्या विभागाचे मंत्री उत्तर देऊ शकतील. मला त्यांनी स्वतः व्हिडिओ कॉलवर माझं त्यांचं बोलणं झालं. काही मागण्या त्यांनी केलेल्या आहेत आणि त्याच्यावर मी सकारात्मकता दर्शवली. ऑलरेडी डिपार्टमेंटचं ते काम आहेच आहे, जे त्यांनी मागणी केली तर ते आमच्यासाठी फार अवघड राहणार नाही.
आपल्याकडे गुरंढोरं आणि सर्व ग्राम विकासचं सर्व सर्व काम आहे आणि विशेष म्हणजे ग्रामीण क्षेत्राचा आपण म्हणजे आपला एक पहिलेपासून एक इच्छा, स्वेच्छेने आपण ग्रामीण क्षेत्राची आपली इच्छा होती आणि तेच आपल्याला काय म्हणजे खातं मिळालं. आपल्याला वाटतं याची ग्रामीण क्षेत्राच्या विकासासाठी आपण काय?
मी ऑलरेडी ग्रामीण विकास मंत्री राहिलेली आहे, जलसंधारण मंत्री राहिलेली आहे, महिला बाल विकास मंत्री राहिलेली आहे. त्यामुळे माझा सदैव संपर्क हा ग्रामीण भागाशी पण आहे आणि ज्यांचा वाली नाही अशा लोकांशी सतत संपर्क राहिलेला आहे. त्यामुळे ऑटोमॅटिकली मनामध्ये ना त्याविषयी करुणा निर्माण होते. आणि आता तर असं खातं मिळालं की त्यांना वाणी पण नाही, म्हणजे वाली नसणाऱ्यांचं खातं होतं, तर वाणी नसणाऱ्यांचं पण खातं आहे. तर त्यांना कसं आपण न्याय देऊ शकतो? आता न्याय म्हणजे त्याच्यात काही त्यांच्या मागण्या आहेत, ते बोर्ड घेऊन जातात असं नाही, पण हे मनुष्यासाठीच आहे. पशु उत्पादन वाढावं, चांगल्या क्वालिटीचे अंडे, दूध, मत्स्य व्यवसाय वाढावा ह्याच्यासाठी आहे.
शेवटचा प्रश्न, amravati मध्ये ज्या प्रकारे नवीन एक नेतृत्व आपण डॉक्टर नितीन धांडे साहेबांच्या नेतृत्वात घेतला, रविराज देशमुख असो, आणि ज्या प्रकारे आपण मागच्या वर्षी जेव्हा मंत्री होते, मागच्या वेळी जेव्हा दौरा केला होता मेळघाट असो, ते तुमच्याकडे नव्हतं, अचलपूर तुमच्याकडे नव्हतं, अचलपूर मध्ये प्रवीण भाऊ तायडे आहे, तिथे केवलराम काळे आहे, तिवसा तुमच्याकडे आलं, राजेश वानखडे, आज जी ताकद आहे इकडे रवी राणा आहे, काय म्हणणार?
चांगला आनंद आहे, ताकद आहे. आम्हाला आणखी 2-3 अजून जागा वाढल्या असत्या आमच्या, असा आम्हाला पूर्ण विश्वास आहे. लोकांचा पूर्ण कल भारतीय जनता पार्टीकडे होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले होते. एक सकारात्मक लहर maharashtra मध्ये होती आणि परत एकदा भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्रजीच्या रूपाने विराजमान आहे. खूप चांगलं, सगळं पॉझिटिव्ह वाईब आहे.
एकूणच आपल्यासोबत ते पंकजाताई मुंडे आणि कॅबिनेट प्रभार त्यांच्याकडे आहे आणि विशेष म्हणजे amravati मध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजपाचा परचम इथे येणार या प्रकारचं मत त्यांनी व्यक्त केलं.
तर पंकजा मुंडे यांच्या amravati दौऱ्याने आगामी स्थानिक निवडणुका आणि शेतकरी कर्जमाफी या दोन्ही महत्त्वाच्या मुद्द्यांवर भाजपची भूमिका स्पष्ट केली आहे. लवकरच होणारी कर्जमाफीची घोषणा शेतकऱ्यांसाठी किती दिलासादायक ठरते आणि स्थानिक निवडणुकांमध्ये भाजप किती यश मिळवते हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.